अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्स वर सात टक्के आणि गारमेंट्स वर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि Nampur road Satana.
I News.
माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री व धुळे लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी स्वखर्चाने मतदारसंघातील धुळे शहर, धुळे ग्रामीण, शिंदखेडा, मालेगाव शहर, मालेगाव बाह्य व baglan या सहाही विधानसभा मतदारसंघातील तब्बल दोन हजार भक्तांना अयोध्येतील श्री रामलल्लाचे दर्शन घडविले. अयोध्येहून थेट परतीचा प्रवास, निवास व्यवस्था केली. मतदारसंघातील नागरिकांना अयोध्येतील प्रभू श्रीरामांचे दर्शन घेणे खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्यामुळे शक्य झाले. त्याबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केले. रामलल्लाच्या दर्शनासाठी खासदार डॉक्टर भामरे यांनी श्रीराम भक्तांसाठी धुळे ते चाळीसगाव दरम्यान विशेष मेमू ट्रेन तसेच चाळीसगाव ते अयोध्येपर्यंत व पुन्हा परतीच्या प्रवासासाठी अयोध्या ते चाळीसगाव अशी स्वतंत्र आस्था विशेष रेल्वेची तसेच चाळीसगाव ते धुळे दरम्यान मेमू ट्रेनची व्यवस्था करून दिली होती. अयोध्येतील प्रभू श्री रामलल्लाचे दर्शन घेत श्री रामचरणी नतमस्तक झालेल्या सर्व दोन हजार भक्तांची खासदार डॉक्टर भामरे यांनी मोफत प्रवासासह सलग तीन दिवस पाणी, चहा, नाश्ता व भोजनाची उत्तम व्यवस्था केली होती.
चार दिवसाचा प्रवास, दोन दिवसाचा तिथं मुक्काम आणि आज परत आले. अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन होतं आणि आम्ही सगळ्या भाविकांचं चांगलं रामलल्लाचं दर्शन झाल्यावर अतिशय उत्साहात होते, खुश होते. नियोजन अतिशय चांगलं होतं, कुठेही कोणाला त्रास झाला नाही आणि सुखरूपपणे रामलल्लाच्या आशीर्वादाने सगळे भाविक धुळ्याला आज परत.
धुळे रेल्वे स्थानकातून सर्व दोन हजार भक्तांना मेमू रेल्वेने चाळीसगावपर्यंत रवाना करण्यात आले. चाळीसगावहून सर्व राम भक्त स्वतंत्र अशा विशेष आस्था रेल्वेने अयोध्येकडे मार्गस्थ झाले. या प्रवासात भक्तांनी भजन, श्रीराम रक्षा पठणासह विविध भक्तिगीते गात वातावरण श्रीराममय करून सोडले होते. रेल्वे प्रवासात सर्व यात्रेकरूंना खासदार डॉक्टर भामरे यांच्या सौजन्याने पिण्यासाठी पाणी, चहा, नाश्ता आदींची मोफत व्यवस्था करून देण्यात आली. तसेच दुपारी व रात्रीच्या जेवणाची व्यवस्थाही रेल्वेतच केली होती. अयोध्येत पाऊल ठेवताच रामभक्त भारावले. अयोध्या रेल्वे स्थानकातून सर्व भक्तांना सुमारे शंभर बसने खासदार डॉक्टर भामरे यांच्यातर्फे करण्यात आलेल्या निवास व्यवस्थेच्या ठिकाणी नेण्यात आले.
भाविक भक्तांनी दर्शन घेऊन पुन्हा मतदारसंघात परतीचा प्रवास घडवून आणला. रामलल्लाच्या दर्शनामुळे भक्तांमध्ये समाधानाचे व आनंदाचे वातावरण असल्याच्या प्रतिक्रिया मिळत आहेत.
गेल्या पाचशे वर्षापासून आपलं हिंदूंचं श्रद्धास्थान असलेले प्रभू रामचंद्र हे तंबूमध्ये होते. त्यांना आपले भारताचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी स्वतःच्या मंदिरामध्ये त्यांची प्राणप्रतिष्ठा करून गेल्या बावीस जानेवारीला त्यांची प्राणप्रतिष्ठा करून त्यांना स्वतःचं मंदिर स्वतःच्या घरामध्ये त्यांना आणलं. असे आपले देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि धुळे शहराचे लोकप्रिय खासदार माननीय डॉक्टर सुभाष बाबा भामरे या बाबासाहेबांच्या प्रयत्नाने आम्ही जे मंदिर हिंदूंचं हृदय, हिंदूंचं श्रद्धास्थान होतं, ते मंदिर डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रयत्नाने आम्ही सगळे धुळ्यातले चौदाशे महिला आणि पुरुष बंधू, ज्येष्ठ नागरिक सगळे आम्ही इथं आज आयो गेल्या दोन तीन दिवसापासून इथं अयोध्याला आलो होतो. या अयोध्याच्या मंदिराची पाहण्यासाठी आम्हाला सगळ्या भक्तांना जे आयोजन आणि नियोजन डॉक्टर सुभाष बाबा भामरे लोकप्रिय खासदार यांनी केलेलं होतं. तर या प्रवासामध्ये आम्हाला इथून म्हणजे चाळीसगावहून आम्ही बसलो ट्रेनने, तर आम्ही थेट इथे अयोध्याला आलो. अयोध्याला आल्यावर इतके आम्ही चौदाशे लोक होतो, परंतु इतकी सुंदर व्यवस्था केलेली होती आम्हाला सगळ्यांना. जे टेंट केलेले होते त्या टेंटमध्ये प्रत्येकाला स्वतंत्र कॉट होता. नाश्ता ट्रेनमध्ये सुद्धा आम्हाला वेळेवर नाश्ता मिळत होता, वेळेवर जेवण मिळत होतं. आणि अयोध्याला गेल्यावर सुद्धा इतकी सुंदर व्यवस्था आम्ही म्हणजे बघायला मिळाली आम्हाला. एवढे चौदाशे लोक आम्ही एवढ्या लांब आलो, कुठलीही आमची गैरसोय झाली नाही. वेळे प्रत्येक वेळेला नाश्ता वेळेवर मिळत होता आम्हाला, जेवण वेळेवर मिळत होतं. तसेच आम्हाला मंदिरामध्ये पाहण्याची व्यवस्था म्हणजे मन प्रभू रामचंद्राचं दर्शनाची व्यवस्था देखील खूप व्ही आय पी दर्शन आम्हाला त्यांनी उपलब्ध करून दिले होतं. डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांनी या या आमच्या धुळ्यातील सर्व बंधू आणि भगिनींना, प्रभू रामचंद्राचे भाविक भक्तांना जी दर्शनाचं नियोजन केलेलं होतं, तर इतकी सुंदर आणि अप्रतिम नियोजन बाबांनी केलेलं होतं. त्याबद्दल मी या इथे उपस्थित असलेल्या सगळ्या प्रभू रामचंद्राचे जे भाविक भक्त आहेत यांच्या सगळ्यांच्या वतीने मी बाबांचे खूप खूप मनापासून आभार मानते. आणि ज्याप्रमाणे आपण मोदीजींना धन्यवाद मोदी असं आपण पत्र लिहितो, त्याचप्रमाणे या यात्रेमध्ये जे सगळे भाविक भक्त आलेले आहेत यांनी सगळ्यांनी घरी गेल्यावर तुम्ही तुमचं एक पत्र बाबांना फक्त डॉक्टर सुभाष बाबा भामरे तुमच्यामुळे आम्हाला प्रभू रामचंद्राचं अयोध्यामधील दर्शन तुमच्यामुळे झालेलं आहे, तर धन्यवाद बाबासाहेब असं पत्र प्रत्येकाने बाबांना पाठवा, एवढी मी इथे उपस्थित असलेल्या सगळ्या भाविक भक्तांना विनंती करते.
I News.